भंडारा जिल्ह्यात 2 दिवस अवकाळी पावसानं 2000 हेक्टरवरील पिकांचं मोठं नुकसान झालंय. मका पिकासह भाजीपाला पिकालाही मोठा फटका बसलाय. आता तोंडाशी आलेला घास हिरावला गेल्यानं शेतकरी चिंतेत आहे. कृषी विभागाकडून नुकसानीची पाहणी करण्यात येते. गारपीटग्रस्त भागात पाहणीसाठी गेलेल्या खासदार भावना गवळींपुढे शेतकऱ्यांनी रोष व्यक्त केला. संतप्त शेतकऱ्यांनी शेतमालाला मिळणारा भाव, पीक विमा, गेल्या वर्षातले खरडीचे पैसे, 1.25 लाखात घरकुल अशा अनेक प्रश्नांचा पाढा खासदार भावना गवळींसमोर वाचला. वाशिमच्या अडाण नदीवरील बंधाऱ्याचं अर्धवट काम पूर्ण करण्यासाठी जलदूत रमेश देवळे आणि शेतकरी 2 दिवसांपासून उपोषणाला बसले होते. अखेर जलसंधारण विभागाकडून मागण्या मान्य करण्यात आल्यानं त्यांनी उपोषण मागे घेतलं. मात्र येत्या 15 दिवसात बंधाऱ्याचं काम सुरू न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा शेतकऱ्यांनी दिला. नाशिकच्या निफाड तालुक्यातील पालखेडमध्ये हिमालयीन सफरचंदाची लागवड करण्यात आली. भरत बोलीज यांनी शिमला ॲना जातीच्या 30 सफरचंदांच्या झाडांची लागवड केली आहे. या झाडांवर आता फळं आली असून एप्रिल मे महिन्यात हार्वेस्टिंग सुरू होणार असल्याची माहिती त्यांनी दिली.